24 ऑक्टोबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देत पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. आज घाटकोपरमध्ये आरएसएसच्या पथसंचलनाला आंबेडकरी जनतेनं विरोध केल्याची घटना घडलेली होती. त्या पार्श्वभूमीवरती मुंबईतील पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. आरएसएस विरोधामध्ये वंचितच्या आक्रोश मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. 24 ऑक्टोबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देत पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. आज घाटकोपरमध्ये आरएसएसच्या पथसंचलनाला आंबेडकरी जनतेनं विरोध केल्याची घटना घडलेली होती. याच पार्श्वभूमीवरती मुंबईत पोलीस यंत्रणाही सतर्क झाली आहे. तर घाटकोपरमध्ये आरएसएसच्या पथसंचलनाला विरोध करण्यात आलेला आहे. आरएसएस विरोधामध्ये वंचितनं आक्रोश मोर्चा काढलेला होता आणि आक्रोश मोर्चाला पोलिसांनी मात्र परवानगी नाकारलेली आहे. 24 ऑक्टोबरला छत्रपती संभाजीनगरमध्येही मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं, मात्र जो विरोध दर्शवण्यात आलेला होता त्यामुळे आता या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देत पोलिसांनी परवानगी नाकारली. खरं तर आज घाटकोपरमध्ये आरएसएसचं पथसंचलन होतं आणि या ठिकाणी आंबेडकरी जनतेनं विरोध केल्याची घटना घडलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती मुंबईतील पोलीस यंत्रणा सतर्क तर झालेली आहे. यासोबतच छत्रपती संभाजीनगरमधील 24 ऑक्टोबरच्या मोर्चाला मात्र परवानगी आता नाकारण्यात आलेली आहे. मोहसिन शेख या संदर्भातली माहिती देत आहेत. मोहसिन,
तृप्ती, नक्कीच आज घाटकोपरची घटना समोर आली आणि त्यानंतरच पोलीस अलर्ट संभाजीनगरचे झाले, कारण 24 ऑक्टोबरला छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक ते बाबा पेट्रोल पंपावर असलेल्या संघाच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीकडून मोर्चा काढला जाणार होता आणि पोलिसांनी जे नोटीस दिली आहे आणि जे परवानगी नाकारली त्यात उल्लेख करण्यात आलेला आहे की मोर्चेच्या दरम्यान आणि मोर्चानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे या सगळ्या मोर्चाची परवानगी नाकारण्यात येत आहे. आणि तरीही काही पदाधिकाऱ्यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला तर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांना नोटीस देखील देण्यात आली आहे. त्यामुळे परवा निघणाऱ्या या मोर्चाची परवानगी पोलिसांनी नाकारली. आणि हा मोर्चा कशासाठी निघत होता तर याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी संभाजीनगरच्या एका कॉलेजमध्ये संघाच्या वतीने सदस्य नोंदणी सुरू होती, मात्र काही दलित संघटनांच्या कार्यकर्त्यांनी ही सगळी नोंदणी थांबवली आणि त्यानंतर त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. तर हा सगळे गुन्हे मागे घेण्यात यावे आणि यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून 24 ऑक्टोबरला मोर्चा काढला जाणार होता.
मात्र पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतरही वंचित बहुजन आघाडीकडून जे अधिकृत सांगण्यात आलंय, कोणत्याही परिस्थितीत मोर्चा निघणार, पोलिसांनी परवानगी नाकारली तरीही आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे एकंदरीत आता या सगळ्या प्रकरणावर पोलीस काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आजची घाटकोपरची घटना आणि त्यानंतर 24 ऑक्टोबरला निघणाऱ्या मोर्चाची परवानगी छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी नाकारलेली.
निश्चितच पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे, मात्र वंचित आघाडी आपल्या मोर्चावरती ठाम आहे, त्यामुळे 24 ऑक्टोबरचा मोर्चा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद संपूर्ण माहिती करता.